हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती म्हणजेच श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती. पुनीत बालननी यंदा दहीहंडी जी डीजे मुक्त साजरी केली त्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालाय आणि आता डीजे मुक्त गणेशोत्सवला सुद्धा तेवढाच प्रतिसाद मिळतोय. खूप जल्लोषात भक्तिमय वातावरणात हा गणेशोत्सव साजरा होतोय आणि ही जी डीजे मुक्त परंपरेची जी अ, परंपरा हळूहळू येते ती अ, पुनीत सर हळूहळू रुजू करतायत आपल्या समाजात आणि असे युवा उद्योजक पुनीत बालन सर आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर, कसे आहात सर?
म्हणजे
दमायला झालंय.
नाही, उत्साह उत्साह असतीच. हे शंभर टक्के या आठ नऊ दहा दिवसात थोडं ताण येतं, कारण वीस वीस तास जागरण असून सगळे भाविक गेस्ट व्ही आय पी असतील, व्ही व्ही आय पी असतील, हे आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनाला येतात. आणि आज शेवटचा दिवस ज्या विसर्जन मिरवणूक आहे आणि आनंद पण आहे आणि दुःख पण आहे.
सर, अ, हा जो डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा हेतू काय होता आणि ही कल्पना कुठून आली?
नाही, कल्पनापेक्षा पुण्यातला हा गणेशोत्सव, अं, गणेशोत्सवाची राजधानी ही pune आहे. अठराशे ब्याण्णवला श्रीमंत भाऊसाहेब रंगारींनी ही उत्सव सुरू केली, सार्वजनिक गणेशोत्सव, आणि त्यांच्यासोबत लोकमान्य टिळक हे अधिक प्रसारक होते या उत्सवाचं. हा पुण्याचा वैभवशाली गणेश उत्सव जे आज एकशे पंच्याहत्तर देशात साजरा होतोय आणि आपल्या ह्या मिरवणुकीत, विसर्जन मिरवणुकीत दोन हजार सहा नंतर आणि दोन हजार बावीस नंतर एक मोठा गालबोट लागला आहे ती डी जेचं. ह्या डी जे, कारण तुम्ही पाहिली तर आज जेव्हा पर्यटक परदेशातून ह्या गणपती उत्सव बघण्यासाठी येतात आणि त्याच्यात मुख्यतः विसर्जन मिरवणूक पण बघण्यासाठी लाखो पर्यटक भाविक असतात आणि पर्यटक पण असतात. ते दोन प्रकारचे मिरवणूक बघतात, एक लक्ष्मी रोडचं पारंपरिक पद्धतीने मिरवणूक आणि एक बाकीचे टिळक रोड असेल, कुमठेकर रोड असेल, केळकर रोड असेल, त्याच्यावर डी जेवरची मिरवणूक. पारंपरिक मिरवणूक बघून त्यांना आनंद होत असेल, पण जेव्हा ते डी जेची मिरवणूक बघणार तेव्हा ते विचार करतील, त्यांच्या मनात हे विचार येऊ शकतो की जे आम्ही आमच्या देशात पबमध्ये करतो, इथे हे देवासमोर रस्त्यावर करतात. अश्लील गाणे, अश्लील नाच, ह्या डी जेमुळे अनेक जणांना त्रास झाला आहे. मागच्या वर्षी एक सात वर्षाची मुलगी ही टिळक रोडवर या उत्सवात डी जेमुळे ती जागेवर तिचा मृत्यू झाला. अनेक वयस्कर लोकांना त्रास होता, हृदयाचा झटका होता, अनेक जण बहिरे झाले, ते लेझर लाईटने ब्लाइंड झालेत. आणि हे सगळे दृष्टिकोन बघताना आम्हाला वाटलं की आपली उत्सव ही पारंपरिक पद्धतीनेच व्हायला पाहिजे. हा वैभवशाली गणेश उत्सव आहे, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्यांनी सुरू केलेली उत्सव आहे. यात कुठलेही वेस्टर्नायझेशन किंवा डी जे कल्चर नको, म्हणून डी जे मुक्त गणेश उत्सवाचे आपण आवाहन केले.
तरुणाईला यातनं काय संदेश द्याल?
तरुणाईंना हेच संदेश सांगेल की मी की अश्लील गाणे, अश्लील नाच पेक्षा तुम्ही पारंपरिक वादनं, त्यांची कला आणि त्याच्यावर त्या तालावर पण आपण नाचू शकतो. तर तरुणाईंनी मला वाटतं की पारंपरिक वा वाद्यावरच उत्साह आणि जल्लोषाने नाचायला पाहिजे.
उद्या अनंत चतुर्दशी आहे, खूप सारी तयारी होणार आहे आणि आता मला अ, जाणून घ्यायचं आहे की मिरवणूक कधीपासून सुरुवात होणार आहे आणि भाविकांना काय आकर्षण बघायला मिळणार आहे?
शंभर टक्के उद्या अनंत चतुर्दशी आहे. उद्या सं सकाळी साडेसात वाजता इथे पूजा झाल्यानंतर आठ वाजता तिलक पुतळ्याला आपली मिरवणूक इकडून निघेल आणि तिलक पुतळ्याला आपलं रथ उभं क आपण करू करतो. त्याच्यानंतर मानाचे पाच गणपतीची पूजा श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीने माझ्या हस्ते होती. मुख्य मिरवणुकीला सुरुवात होती साडेनऊ वाजता, उद्या साडेनऊला, आणि संध्याकाळी सहा वाजता तिलक पुतळ्यावरनं बेलबाग चौक किंवा लक्ष्मी रोडसाठी श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचा गणपती हा मुख्य मिरवणुकीत सहभाग होईल. मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे जे आमचं रथ आहे उद्याचं, ते श्री गणेश रत्न रथ आहे. रत्नरथमध्ये आपला लाडका बाप्पा विराजमान होईल. दोन पथकं आहेत, रमणबाग आणि श्रीराम पथक आणि मर्दानी केले. आणि ह्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचा अनेक वर्षापासून दोन मोठे आकर्षण असतात, कारण हा क्रांतिकारीचा गणपती आहे. तर बेलबाग चौक आणि अलका चौकात भंडारा जे उधळतो आम्ही ती आणि जी कोल्ड पायरो आहे ते ती मुख्य आकर्षण असते.
Thank you sir, खूप खूप thank you. D J मुक्त जरी गणेशोत्सव साजरा होत असला तरी उत्साह जल्लोष मात्र तसाच असणार आहे. आज एका मंडळाने पारंपरिक दृष्ट्या एक पाऊल पुढे टाकलं, यामध्ये आणखी काही जण नक्कीच सहभागी होतील यात काही शंका नाहीये.